Hello मित्रमंडळी, पुणे पॅन्डा महाराजा स्वीट्स, पौ रोड. आज enjoy shopping best potato French fries, Amul French fries दोनशे ग्रॅम फक्त पंचेचाळीस रुपयाला. मस्त पावसाळा सुरू आहे तर गरमागरम अमूल फ्रेंच फ्राईज घेतले. महाराजा स्वीट फक्त पंचेचाळीस रुपये दोनशे ग्रॅम. मकेनचे फ्रेंच फ्राईज तर शंभरच्या पुढे आहेत. अमूल फक्त फ्रेंच फ्राईज दोनशे ग्रॅम पंचेचाळीस रुपयाला. एन्जॉय करा French fries. I am enjoying monsoon special best potato Amul French fries दोनशे ग्रॅम फक्त पंचेचाळीस रुपयाला. अरे अरे पावसा, तुला देतो पैसा. मकेनपेक्षा अमूलचे फ्रेंच फ्राईज सुपर डुपर स्वस्त आणि मस्त. पुणे.